I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आत्ताच आपण इंट्रोमध्ये कॉमेंट्स पाहिले असतील. प्रत्येक शेतकऱ्याची एक कॉमेंट हमखास असते की सर आपला मोबाईल नंबर द्या. मी ऊसाच्या बाबतीत रोज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशा वेळेला आपल्याला शेतकऱ्यांना डायरेक्ट बोलायचं असतं. मित्रांनो, Ganna Masterचा पसारा जोपर्यंत लिमिटेड होता तोपर्यंत शेतकऱ्यांसोबत फोनवर बोलणं शक्य होतं, प्रत्येक शेतकऱ्याला वेळ देणं शक्य होता. पण आता ते शक्य राहिलं नाही. काय झालंय बघा, जवळपास आता महाराष्ट्रभरातनं रोज टाकलेले व्हिडिओ आपले तीन चार लाख लोक रोज बघतात. एवढी लोक म्हणजे प्रत्येक सगळ्या प्लॅटफॉर्मवरचं जर आपण धरलं तर. आणि प्रत्येक शेतकऱ्याला जर नंबर द्यायचा, प्रत्येक शेतकऱ्यांसोबत बोलायचं हे पॉसिबल होत नाही. बऱ्याच वेळेला मित्रांनो मोबाईलवर <clears throat> दिवसभरातनं दोनशे अडीचशे फोन येऊन पडतात आणि कुठं काम असेल, कुठं ट्रॅव्हलिंग असेल, काही मीटिंग्स असतील, मग ह्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं फोन उचलणं होत नाही. आणि माझ्या तर प्रत्येक व्हिडिओ खाली शेतकऱ्याची कॉमेंट एका ना एका तर असते, सर तुम्ही फोन उचलत नाही. मित्रांनो अगदी हात जोडून तुम्हाला सांगतो, माफ करा, आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला हे सर्व करणं अतिशय अवघड जातंय फोन कॉलद्वारे. आम्ही गेली वर्षभर झालं ह्याच्यावर सोल्युशन काढतोय. आमची टीम काय करता येईल, प्रत्येक शेतकऱ्याला आपलं आपल्याला कनेक्ट कसा राहता येईल, प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला उत्तर कसं देता येईल. आणि शेतकऱ्याची अपेक्षा असणं ही लाजमी आहे, म्हणजे ही काही चुकीची गोष्ट नाही की शेतकऱ्याची अपेक्षा असणं, फोनवर डायरेक्ट बोलणं ही अगदी बरोबर आहे. पण माझ्याही काही लिमिटेशन्स आहेत. म्हणजे मी माणूस आहे, दिवसातनं किती माणूस फोन उचलू शकतो, सम एक पन्नास फोन उचलू शकतो. प्रत्येक फोनला जरी दोन तीन मिनटं गेली तरी पण जवळपास दोन अडीच तीन तासाचा कालावधी फक्त फोन उचलण्यामध्ये जाऊ शकतो. आणि कामाच्या वेळेत व्यवसायाकडे लक्ष देताना ह्या गोष्टी होत नाहीत. मग ह्याच्यावर आम्ही दोन मार्ग काढले. एक तर Ganna Masterचं आपलं कस्टमर केअर आहे चौऱ्याहत्तर सात हजार पाच एक हजार पाच, इथं वेल ट्रेन पर्सन आम्ही बसवलेत, तुम्ही तिथं फोन करू शकता. दुसरी गोष्ट, Ganna Masterच्या माध्यमातून मग आपण एक वर्षभर संशोधन करून एक ॲप तयार केले. आता ह्या ॲपमध्ये सेतुफार्म नावाचं जे ॲप आहे ते सेतुफार्म टेक्नॉलॉजीज आणि Ganna Master agro industries private limited यांच्या संयुक्त विद्यमानं आपण हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास ॲप बनवले. शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत रोजच्या मी सांगतो, मला फोन येतात, मला माहीत आहे. <clears throat> Sir तणनाशक कुठलं मारू, सर आता रासायनिक खताचा डोस कित कुठला देऊ, सर आता ऊसाला पाणी कसं द्यायचं, बाळबांधणी करायलोय कशा पद्धतीने बाळबांधणी करायची, सर लागण करणार आहे लागवडीचं अंतर किती ठेवायचं, अमुक तमुक कीड आल्या त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, हे कॉमन प्रश्न असतात शेतकऱ्यांचे. आणि हे कॉमन प्रश्न, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही हे ॲप्लिकेशन घेतलं तर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आता ह्याच्यामध्ये काय केलं ह्या ॲप्लिकेशनमध्ये, मित्रांनो, ह्या ॲप्लिकेशनचे एकूण तीन ते चार भाग केले. त्याच्यामध्ये एक स्कूलचा जो भाग आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याला एक कोर्सच पूर्ण डिझाईन केला आहे. कोर्स डिझाईन केला आहे कशासाठी? रोजच्या तुमच्या ज्या शेतीतल्या येणाऱ्या समस्या आहेत त्या समस्या सगळ्या ॲड्रेस करण्याचा त्या कोर्समध्ये प्रयत्न केला आहे. म्हणजे काय, त्याच्यामध्ये जवळपास साडेसहा तासाचा एक कोर्स तयार केला आहे. त्यामध्ये सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी शेतामध्ये करायच्या, लागण कशी करायची, रोप कसं दाबायचं, पाणी कसं द्यायचं, माती कशी लावायची, कधी माती लावली पाहिजे, जेठा कसा मोडला पाहिजे, रासायनिक खतांचं व्यवस्थापन, लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे, ही जी इत्थंभूत माहिती त्या कोर्समध्ये दिली आहे. एवढा साडेसहा तासाचा कोर्स जर तुम्ही बघितला तर मला नाही वाटत ऊस शेतीतलं तुम्हाला काही शंका येतील. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही ॲक्च्युअल प्लांटेशन करताय, ॲक्च्युअल लागवड करताय शेतामध्ये, त्यावेळेला पण तुम्हाला असिस्टन्स दिला आहे. ह्याच्यामध्ये काय केलंय, त्यावेळेला डायरेक्ट तुम्ही प्लॉट मार्क करू शकताय. एकदा तुम्ही तो प्लॉट मार्क केला आणि लागवडीची तारीख टाकली, मित्रांनो प्रत्येक दिवसाचं करायचं काम ऊसाचं मोबाईलवर येतंय. आज ऊसाचं वय दहा दिवस झाले, दहाव्या दिवशी काम काय करायचं आहे, पंधरा दिवस झाले, पंधराव्या दिवशी काय काम करायचं आहे, ही इत्थंभूत माहिती तुमच्या मोबाईलवर येते. मागल्या पंधरा दिवसाचं दिसतंय, पुढल्या पंधरा दिवसाचं दिसतंय, म्हणजे जवळपास एक महिन्यात करायची कामं सगळी तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतात. <clears throat> ही अतिशय महत्त्वाची माहिती याच्यामध्ये दिल्या. ह्याच्यामुळं काय होतंय, आपला Ganna Masterचं ब्रीदवाक्य काय आहे, राईट टाईम राईट ऑपरेशन, योग्य वेळी योग्य काम झालं पाहिजे. ह्या ॲपमुळे तुम्हाला सवय लागते योग्य वेळी योग्य काम करण्याची, ही अतिशय महत्त्वाची दिली. तिसरी गोष्ट, शेतकऱ्याचा जमा खर्च नोंद करायची ह्याच्यामध्ये अतिशय भारी सोय केली आम्ही. काय केलं, एक बजेट सेट करा. म्हणजे आता आपलं कसं बघा, मग government of Maharashtra, government of India, आपलं केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं बजेट असतं, एवढे एवढे कोटी ठरवलं जातात आणि त्याच्यातच सगळा खर्च करायचा. मग शेतीवर का आपण बजेट सेट करायचं नाही? शेतीवर पण आपण बजेट सेट करायचं. एकऱ्याला काठी सुरू लागवड असेल समजा पन्नास हजार रुपये खर्च दिला आणि वेगवेगळे खर्च तुम्ही त्याच्यात टाकत गेला, समजा तणनाशकाचा खर्च केलाय तीन हजार टाकला, एकदा तीन हजार त्याच्यामध्ये नोंद केली की वरच्या तुमच्या पन्नास हजाराच्या खर्चात तीन हजार कमी होतात आणि तिथं तुम्हाला डॅशबोर्डला दिसतं पुढं सत्तेचाळीस हजार रुपये माझ्या अकाउंटमध्ये आता राहिलेले आहेत आणि तेवढेच मला त्या ऊसाला खर्च करायचे आहेत. जेव्हा ह्या पद्धतीने आपण ऊसाला खर्च करू मित्रांनो, त्यावेळेला आपलं ऊसाचं इकॉनॉमिक्स साधायला आपल्याला मदत होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तरच इकॉनॉमिक्स आपलं सुधरल. म्हणून ह्याच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबत तुम्हाला हवामानाचा अंदाज त्याच्यामध्ये समजणार आहे. वेगवेगळे आर्टिकल्स रोज येतात. आता इथनं पुढं आपण अजून त्याच्यामध्ये बदल करतोय. त्याच्यामध्ये माती परीक्षणानुसार पर्सनलाइज डोसेससुद्धा आपले जर माती परीक्षणाचा रिपोर्ट आपण त्यामध्ये टाकला तर ते तुम्हाला मिळणार आहे. आम्हीच आता माती परीक्षण करून देणार आहे आणि त्या ॲपच्या सबस्क्रिप्शनमध्येच माती परीक्ष-, परीक्षण प्लस सबस्क्रिप्शन चार्जेस असं लावून तुम्हाला तुमच्या शेतीचे डोसेस आपण डेव्हलप करून देणार आहोत. <clears throat> ही इतकी भारी माहिती याच्यामध्ये दिली आहे. सगळ्या कीटकनाशकांची, बुरशीनाशकाची मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या सगळी माहिती ॲपमध्ये मिळणार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ह्या ॲपसाठी हे ॲप फ्री आहे का ह्याच्यासाठी पैसे द्यावे लागणार आहेत? मित्रांनो, कुठलीही टेक्नॉलॉजीची डेव्हलपमेंट करताना जरी आपल्या मोबाईलला पुढं आपलं जर ॲप्लिकेशन जरी दिसत असेल तर त्याच्यामागं खूप मोठ्या माणसांची काम टीम काम करत असते, त्याला क्लाउडचं स्टोरेज घ्यावं लागतं, बऱ्याच गोष्टी, आणि हे रिकरिंग इन्व्हेस्टमेंट आहे. जरी आपल्याला ॲप आपलं पुढं दिसत असेल तरी त्याच्या मागं बरीच इन्व्हेस्टमेंट आहे आणि ह्याच्यासाठी हे फ्री ॲप देणं शेतकऱ्यांना आम्हाला शक्य नाही आहे, म्हणून आम्ही ह्याच्यासाठी पेड ॲप ठेवले. पण पेड ठेवताना पण शेतकऱ्याचा खिशाचा परिपूर्ण आपण विचार केला आहे. आधी आम्ही सुरुवातीला <clears throat> सुरुवातीच्या फेजमध्ये चौदाशे नव्याण्णव रुपये शेतकऱ्यांच्याकडनं घेतलेत आणि त्यांना एक वर्षाचा ॲप दिलं. पण आता आपण Ganna Master सेवन या हेडिंगखाली शेतकऱ्याला सात वर्षाचं सबस्क्रिप्शन देतोय. सात वर्षाचं सबस्क्रिप्शन मिळणार आहे आपल्याला एकतीसशे नव्याण्णवमध्ये. एकतीसशे नव्याण्णवमध्ये सात वर्षाचं सबस्क्रिप्शन पूर्ण मिळणार आहे. आणि आता ऑफर पिरियड चालू आहे, त्या ऑफर पिरियडमध्ये तुम्ही जर आपल्या गन्ना मास्टरच्या कस्टमर केअरला फोन केला किंवा इथं दिसतोय त्या नंबरवर फोन केला तर तुम्हाला तिथं डिस्काउंट पण आपण देणार आहोत. ऑफर पिरियडमध्ये आपण एकवीसशे नव्याण्णवला हे ॲप्लिकेशन शेतकऱ्यांना देतो. ह्याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरवर <clears throat> एक फोन करायचा आहे. तुम्हाला इथं प्ले स्टोअरला जर तुम्ही अँड्रॉइड मोबाईल वापरताय तर प्ले स्टोअरला जावा. प्ले स्टोअरला जाय जाऊन सेतू फार्म नावानं ॲप्लिकेशन तुमचं सर्च करा, तिथं तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. ॲप स्टोअरला म्हणजे जर आपण आयफोन वापरत असाल तर I app स्टोअरला जावा आणि सेतू फार्म नावाचं ॲप्लिकेशन घ्या. साधी सोपी माहिती आहे, तुमची माहिती भरायची, ईमेल टाकायचा आणि ॲपचं सब सबस्क्रिप्शन तिथनंच परचेस तुम्ही करू शकताय, ते घ्या. आणि त्याचा तुम्हाला डिटेल ट्रेनिंग दिलं जातं आहे. <coughs> म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल आता ते घेतलं, कसं वापरायचं, काय वापरायचं कळलं पाहिजे, त्याचं तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्याचं डिटेल ट्रेनिंग तुम्हाला घेतलं जाते. तुम्हाला एखादं ऑब्झर्वेशन पण मित्रांनो नोंदवायचं आहे, माझ्याशी मी बोलायचं ना तर राहून गेलो सांगायचं. तुम्हाला एकदा एखादं ऑब्झर्वेशन नोंदवायचं, एखादा गड्डा उसाचा पिवळा पडलाय, त्याचा फोटो काढून टाकायचा, फोटो काढून टाकला लगेच तुम्हाला बॅक एंडनं उत्तर आम्ही पाठवतो. म्हणजे हे एवढं सोपं केलंय. दरवेळेलाच तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायची गरज पडत नाही. हा सगळा डेटाबेस मी स्वतः मित्रांनो तयार केलेला आहे, त्यामुळं तुम्हाला जे मी फोनवर सांगणार आहे तर तेच ह्या ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. तर ह्याच्यासाठी <clears throat> दरवेळेला फोन नंबर तुम्ही मागता, मी म्हणजे तुमचा खरंच आदर करतो. शेतकऱ्यांचं प्रेम आहे म्हणूनच आपण आज हितवर पोचले किंवा Ganna Master हितवर पोचले, ह्यामध्ये कुठलाही कुठलंही दुमत नाही. पण प्रत्येक शेतकऱ्याला वैयक्तिक आता एंटरटेन करणं खूप अवघड जातंय. जेवढं शक्य आहे तेवढं मी नक्कीच फोनवर रिप्लाय देण्याचा, व्हॉट्सअपला फोन कॉल घेण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत कधी शरद असतो तो कॉल घेण्याचा प्रयत्न करतो, पण बऱ्याच वेळेला बरेच कॉल दिवसातले सुटून जातात, कारण एक ह्युमन बिईंग आहे, लिमिटेशन आहे. तर ज्या शेतकऱ्यांना ही सगळी इत्थंभूत माहिती पाहिजे त्यांनी मात्र हे ॲप्लिकेशन घ्या. मी तुम्हाला सांगतो, <clears throat> वर्षाकाठी फक्त पाचशे रुपये खर्च करायचा आहे आणि पाचशे रुपये खर्च करून वर्षाकाठी तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या ऊसाचं उत्पादन, आजच आता ऊसाचे तोडण्या चालू आहेत. आज मराठवाड्यातले एक शेतकरी आणि शेतकरी मा डॉक्टर माधव भंडार कुमटे हे ॲप्लिकेशन वापरत होते, गन्ना मास्टरची रोपं सगळं तंत्रज्ञान वापरलं. मराठवाड्यात एकरी ऊसाचं एकशे बारा टन उतारा काढलाय मराठवाड्यात. मग आपल्याकडे हे शक्य होऊ शकते. ह्यासाठी या ॲप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घ्या. कुणावर तुम्हाला अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. तुमच्या शेतीचा डॉक्टर तुम्हीच होणार आहे. त्यामध्ये तुम्ही कुठल्याही हंगामातले लागण, खोडवा, सुरू, पूर्व, आडसाली सगळ्या हंगामातले प्लॉट टाकू शकताय. एकरेजचं लिमिटेशन ठेवलेलं नाही. तुमच्याकडे शंभर एकर ऊस आहे, हे एकच ॲप शंभर एकर ऊसासाठी देखील तुम्हाला चालणार आहे. तर त्वरित दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि नक्कीच आपल्या ॲपचं सबस्क्रिप्शन घ्या. अजून काही जर अडचण येत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि आपल्या शंका दूर करून घ्या. धन्यवाद.